नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत सात रक्षेसाठी संघर्ष. तथागतांच्या देहाला अग्नी भस्मसात केल्यानंतर कुशीनाराच्या मल्लांनी रक्षा व अस्थी गोळा केल्या व सभागारात त्या ठेवून आले व धनुष्याचा त्यांच्याभोवती कोट केला. कोणी त्या सर्व किंवा त्यांचा अंश चोरू नये म्हणून तिथे पहारा बसवला. सप्ताहापर्यंत नृत्य, गायन, वादन, पुष्पमाला व सुगंध इत्यादी उपचारांनी मल्लांनी त्या रक्षा अस्थींना मानसन्मान व आदरांजली अर्पण केली. मगध देशाचा राजा अजातशत्रू ह्याच्या कानी आले की तथागतांचे कुशीनारा येथे परिनिर्वाण झाले. त्याने मल्लांकडे दूत पाठविला आणि तथागतांच्या अवशेषांचा थोडा अंश मिळावा म्हणून विनंती केली. ह्याचप्रमाणे वैशालीच्या लिच्छवींकडून, कपिलवस्तूंच्या शाक्यांकडून, अहकप्पांच्या वालियांकडून, रामगामच्या कोलियांकडून आणि पावाच्या मल्लांकडूनही दूत आले. अस्थिचा हिस्सा मागणाऱ्यात वेठद्वीपाचा एक ब्राह्मणही होता. एवढ्या मागण्या आलेल्या पाहून कुशीनाराचे मल्ल म्हणाले, तथागतांचे परिनिर्वाण आमच्या गावात झाले. तथागतांच्या अवशेषांचा अंशही आम्ही कुणाला देणार नाही. त्यांच्यावर फक्त आमचाच हक्क आहे. परिस्थिती चिघळत चाललेली पाहून द्रोण नावाचा एक ब्राह्मण मध्यस्थीसाठी पुढे आला. तो म्हणाला, माझे दोन शब्द ऐका. द्रोण म्हणाला, ज्या तथागतांनी आपणास संयमाचे शिक्षण दिले त्याच नरवरांच्या अस्थींच्या हिश्श्यासाठी संघर्ष, रक्तपात आणि युद्ध हे अनुचित होय. आपण सर्वांनी एकमताने, मित्रत्वाने व दिलजमाईने अस्थीचे सारखे आठ हिस्से करण्याचे ठरवावे आणि प्रत्येक राज्यात त्यावर स्तूप उभारावेत की जेणेकरून त्या त्या ठिकाणी त्यांची पूजा जनतेला करता येईल. कुशीनाराच्या मल्लांनी मान्यता दर्शवली आणि ते म्हणाले, हे ब्राह्मणा, तूच ह्या अवशेषांचे सारखे आठ हिस्से करून सुयोग्य वाटणी कर. ठीक आहे, द्रोणाने संमती व्यक्त केली. नंतर त्याने तथागतांच्या अवशेषांचे सारखे आठ हिस्से केले. हिस्से करून झाल्यावर द्रोण म्हणाला, मला हे रक्षापात्र द्याल तर त्यावर मीही एक स्तूप बांधून काढेन. सर्वांनी ते पात्र त्याला देण्यास मान्यता दर्शवली. अशा रीतीने तथागतांच्या अस्थिरक्षेची विभागणी झाली आणि संघर्ष शांतीने आणि सलोख्याने मिटला. आठ बुद्ध भक्ती. ह्या घटना घडण्याचे स्थान श्रावस्ती. त्यावेळी पुष्कळशे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग होते. तीन महिन्यात चिवर तयार झाली की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटले.
त्यावेळी इसिदत्त आणि पूर्ण ह्या नावाचे दोन राजाधिकारी काही कामानिमित्त साधुका येथे राहिले होते. त्यांना असे आढळले की पुष्कळशे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग आहेत. तीन महिन्यात चिवर तयार झाले की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटते. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण यांनी एका माणसाला रस्त्यावर उभे राहण्यास सांगितले. त्याला सांगितले, जेव्हा भगवान अरहंत सम्यक संबुद्ध तुला येताना दिसतील तेव्हा धावत येऊन आम्हाला कळव. दोन तीन दिवस त्या माणसाने तिथे राहून त्यांची प्रतीक्षा केल्यानंतर त्याला दुरून दूरवरून तथागत येताना दिसले. धावत येऊन त्याने इसिदत्त आणि पूर्ण ह्यांना सांगितले, भगवान अरहंत सम्यक संबुद्ध येत आहेत, आपल्याला जे काही करावयाचे असेल ते करावे. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण हे राजाधिकारी तथागतांना सामोरे गेले आणि त्यांच्या समीप गेल्यावर त्यांनी तथागतांना अभिवादन केले व ते तेथे तथागतांच्या मागून पावले टाकीत चालू लागले. नंतर तथागत राजमार्ग सोडून बाजूला गेले. तिथे एका वृक्षाच्या खाली त्यांच्यासाठी सिद्ध करण्यात आलेल्या आसनावर ते बसले. इसिदत्त व पूर्ण ह्यांनी त्यांना अभिवादन केले व ते एका बाजूला बसले. बसल्यावर ते तथागतांना म्हणाले, भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण कोशल देशात यात्रेसाठी जाणार आहात तेव्हा तथागत आमच्यापासून दूर चालले ह्याचे आम्हाला वाईट वाटले. भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण श्रावस्ती सोडून कोशल देशात यात्रेसाठी चालला आहात तेव्हा तथागत आमच्यापासून दूर जाणार ह्या विचाराने आम्ही पुन्हा विवश व खिन्न झालो. भगवान, आणि आम्हाला जेव्हा समजले की तथागत कोशल सोडून मल्ल देशात जाणार आहेत, नव्हे गेलेही, तेव्हा आम्ही निराश व खिन्न झालो. भगवान, पुन्हा आम्ही ऐकले की तथागत मल्ल देश सोडून वज्जी देशात जाणार आणि ते गेलेही, की ते वज्जी देश सोडून काशीला जाणार आणि ते गेलेही, की ते काशी सोडून मगध देशात यात्रेला जाणार आणि ते गेले, तेव्हा तथागत आमच्यापासून दूर चालले म्हणून आम्ही निराश व खिन्न झालो. पण भगवान, आम्हाला जेव्हा समजले की तथागत मगध सोडून काशीला येणार आणि ते तसे निघाले तेव्हा आम्हाला आनंद झाला आणि आमची हृदय उचंबळून आली की तथागत आमच्या जवळ आले आहे. आणि जेव्हा आम्ही ऐकले की तथागत काशीमध्ये संचार करीत आहेत तेव्हा आम्हाला तसाच आनंद झाला. नंतर तथागतांच्या काशी ते वज्जी, वज्जी ते मल्लदेश आणि मल्लदेश ते कोशलपर्यंतच्या संचारांचे तसेच वर्णन करून ते म्हणाले, पण भगवान, जेव्हा आम्ही ऐकले की तथागत कोशल देशाहून श्रावस्तीच्या दिशेने संचारास निघाले तेव्हा तथागत आमच्या अगदी समीप येणार म्हणून आम्हाला आनंद झाला व आमची हृदये उचंबळून आली.
जेव्हा आम्ही ऐकले की तथागत श्रावस्तीमध्ये अनाथपिंडिकाच्या जेतवना विहारात वस्तीला राहिले आहेत, तेव्हा तथागत आमच्या निकट आहेत ह्याचा आम्हाला आनंद होऊन आमची हृदये उचंबळून आली. यापुढे आपण पाहणार आहोत महामानव सिद्धार्थ गौतम. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.